नमस्कार. आज आपण एका अशा विषयाचा शोध घेणार आहोत जो आपल्या आजीच्या बटव्यापासून ते आधुनिक विज्ञानाच्या प्रयोगशाळेपर्यंत पसरलेला आहे. नाभीमध्ये तेल घालणं. अनेकांसाठी ही एक रोजची सवय असेल, काहींसाठी लहानपणीची आठवण. पण खरंच पोटावरच्या एका लहानशा बिंदूवर तेलाचे दोन थेंब टाकल्याने पूर्ण शरीरावर परिणाम होऊ शकतो?
हाच तर महत्वाचा प्रश्न आहे.
ही फक्त एक अंधश्रद्धा आहे की या साध्या दिसणाऱ्या परंपरेच्या मुळाशी काहीतरी मोठं विज्ञान दडलंय? चला, आज या रहस्याचा पडदा उचलून बघूया.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला आहे, रहस्य. कारण वरवर पाहता हे अतार्किक वाटू शकतं, पण आयुर्वेद याकडे एका वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहतो.
कसं?
आयुर्वेदानुसार नाभी हे फक्त एक व्रण नाही, तर ते सिरामूल आहे, म्हणजे आपल्या शरीरातील सर्व शिरांचं उगमस्थान.
उगमस्थान, अच्छा.
नुसार नाभी हे एक असं महाकेंद्र आहे जिथे शरीरातील 72,000 पेक्षा जास्त नाड्या म्हणजे ऊर्जेचे प्रवाह एकत्र येऊन मिळतात.
72,000 ही संख्याच अविश्वसनीय आहे. म्हणजे हे आपल्या शरीराचं एक प्रकारचं सेंट्रल स्टेशन आहे?
अगदी.
मी पेचुटी ग्रंथी नावाचाही उल्लेख ऐकला आहे, जी नाभीच्या मागे असते असं म्हणतात. हे काय आहे नेमकं?
हो, पारंपरिक मान्यतेनुसार पेचुटी ग्रंथी ही एक सूक्ष्म ग्रंथी आहे जी तेलातील औषधी गुणधर्म शोषून घेऊन संपूर्ण शरीरात पोहोचवते. आता आधुनिक विज्ञानाच्या चष्म्यातून पाहिलं तर अशी कोणतीही एक ग्रंथी सापडत नाही.
अच्छा, म्हणजे ती अस्तित्वात नाही.
पण याचा अर्थ असा नाही की ही कल्पना चुकीची होती. उलट यामागे एक जास्त खोल आणि रंजक सत्य दडलेलं आहे, ज्यावर आपण पुढे बोलूच. पण आधी मूळ प्रश्नाकडे येऊया, तेल नाभीतून आत जातं कसं?
हाच तर खरा प्रश्न आहे. म्हणजे मी हातावर तेल लावलं तर ते फक्त हातापुरतंच राहतं. मग नाभीमध्ये अशी काय जादू आहे की तिथलं तेल थेट आतड्यांपर्यंत किंवा मेंदूपर्यंत पोचतं?
यामागे कोणतीही जादू नाही, तर अत्यंत हुशारीने केलेली शरीराची रचना आहे. आपण याला तीन सोप्या कल्पनांमध्ये विभागू शकतो.
ठीक आहे.
पहिली कल्पना आहे, नाभी हा एक VIP दरवाजा आहे.
VIP दरवाजा? हे मजेशीर आहे. म्हणजे काय नेमकं?
म्हणजे असं की आपल्या शरीराच्या इतर भागांच्या तुलनेत नाभीच्या आतली त्वचा, म्हणजे त्वचेचा जो बाह्य थर असतो, तो खूप पातळ असतो. तिथे त्वचेचा नैसर्गिक अडथळा कमी असतो, त्यामुळे कोणत्याही गोष्टीला आत प्रवेश करण्यासाठी हा एक सोपा मार्ग आहे. जणू काही एका मोठ्या किल्ल्याला एक गुप्त, कमी संरक्षणाचा दरवाजा असावा तसं.
ठीक आहे, म्हणजे दरवाजा उघडा आहे, पण आत जाण्यासाठी योग्य चावी पण हवी ना? कोणतंही तेल आत कसं काय जाईल?
अगदी बरोबर. आणि इथे येते दुसरी कल्पना.
तेलाकडे त्या दरवाजाची खास चावी आहे. एरंडेल, बदाम, तूप यांसारखी औषधी तेलं लिपोफिलिक असतात. हा एक वैज्ञानिक शब्द आहे, पण याचा सोपा अर्थ स्निग्धप्रेमी असा आहे.
स्निग्धप्रेमी.
हो. आणि गंमत म्हणजे आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीचं बाहेरील आवरण सुद्धा स्निग्ध पदार्थांनीच बनलेलं असतं. त्यामुळे जेव्हा तेल त्वचेच्या संपर्कात येतं, तेव्हा ते पेशींमधून अत्यंत सहजपणे आत खेचलं जातं, जणू काही एका चावीला तिचं योग्य कुलूप सापडावं.
वा, म्हणजे पातळ त्वचा हा दरवाजा आणि तेलाचे गुणधर्म ही चावी.
हो.
पण आत गेल्यावर काय? तेल तिथेच थांबून राहतं की पुढे कुठेतरी जातं?
आणि इथेच तिसरी आणि सगळ्यात महत्वाची कल्पना येते. आतमध्ये एक सुपरफास्ट हायवे आहे.
Superfast highway?
हो. गर्भनाळ कापल्यानंतरही नाभीच्या मागचा भाग हा सूक्ष्म रक्तवाहिन्यांच्या जाळ्याने समृद्ध असतो. तेथे धमन्या आणि शिरांचं एक दाट नेटवर्क असतं. तेल आत शोषलं गेल्यावर ते थेट या रक्तवाहिन्यांच्या हायवेवर येतं आणि पूर्ण शरीरात फिरायला मोकळा होतं.
थांबा, मला नीट समजू द्या. म्हणजे तेल थेट रक्तात मिसळतं?
हो. आणि याचा सर्वात मोठा फायदा काय माहितीये? जेव्हा आपण एखादं औषध तोंडावाटे घेतो, तेव्हा ते आधी पोटात, मग यकृतात जातं. आपलं यकृत एका चेकपोस्टसारखं काम करतं आणि त्या औषधाची ताकद कमी करतं. याला फर्स्ट पास मेटाबॉलिझम म्हणतात. पण नाभीतून तेल थेट रक्तात जात असल्यामुळे यकृताचा तो अडथळा मध्ये येतच नाही आणि तेल आपल्या पूर्ण क्षमतेने, फुल पॉवरने काम करतं.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे नाभी हा शरीरात औषध पोचवण्याचा एक शॉर्टकट आहे.
अगदी.
पण मी ऐकलंय की याचे परिणाम फक्त शारीरिक नसतात, तर मानसिक शांततेसाठी आणि पचन सुधारण्यासाठी पण याचा उपयोग होतो. रक्ताचा आणि मनाचा थेट संबंध कसा काय? तिथे नक्की काय घडतं?
तुम्ही एका अत्यंत महत्वाच्या मुद्द्याला हात घातला आहे, कारण ही प्रक्रिया फक्त तेल रक्तात मिसळण्यापुरती मर्यादित नाहीये.
नाहीये.
नाही, खरं तर आपण या प्रक्रियेमुळे थेट आपल्या दुसऱ्या मेंदूशी संवाद साधत असतो.
दुसरा मेंदू? आता हे तर एखाद्या विज्ञान कथेसारखं वाटतंय. आपल्या शरीरात दुसरा मेंदू कुठून आला?
तो आपल्या आतड्यांमध्ये आहे. आपल्या पचनसंस्थेमध्ये आतड्यांच्या भिंतींमध्ये सुमारे 50 कोटी न्यूरॉन्सचं एक जाळं पसरलेलं आहे.
50 कोटी?
हो. हे जाळं इतकं स्वतंत्र आणि बुद्धिमान आहे की शास्त्रज्ञ त्याला एन्टेरिक नर्व्हस सिस्टम किंवा सोप्या भाषेत दुसरा मेंदू म्हणतात. आणि नाभीचं स्थान बरोबर या दुसऱ्या मेंदूच्या वर, म्हणजे लहान आणि मोठ्या आतड्याच्या जंक्शनवर आहे.
थांबा, म्हणजे हे फक्त त्वचेपुरतं मर्यादित नाहीये. आपण एका जुन्या घरगुती उपायांनी थेट आपल्या दुसऱ्या मेंदूला, म्हणजे पोटातील नर्व्हस सिस्टमला एक प्रकारे हॅक करत आहोत.
हॅक हा शब्द अगदी योग्य आहे.
हे तर अविश्वसनीय आहे.
<laughs> कारण आपण एक थेट संवाद साधत आहोत. आपल्या मेंदूला शरीराशी जोडणारी एक मुख्य कम्युनिकेशन केबल आहे, जिला वॅगस नर्व्ह म्हणतात.
Vagus nerve?
हो.
या केबलचा एक मोठा भाग आपल्या पचन संस्थेतून जातो. जेव्हा आपण नाभीवर तेल लावून गोलाकार मसाज करतो, तेव्हा आपण या वेगस नर्वच्या शाखांना उत्तेजित करतो. यामुळे आपली पॅरासिम्पथॅटिक नर्व्हस सिस्टम कार्यान्वित होते.
आणि ही पॅरासिम्प काय प्रणाली काय करते?
सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची रेस्ट अँड डायजेस्ट प्रणाली आहे.
Rest and digest.
म्हणजे शरीराला शांत व्हा आणि पचन करा असा संदेश देणारी सिस्टम. ती आपला ताण कमी करते, हृदयाची गती मंदावते आणि पचनक्रियेला चालना देते. यामुळेच अनेकांना नाभिचिकित्सेनंतर खूप शांत, तणावमुक्त आणि हलकं वाटतं, कारण आपण थेट शरीराच्या स्ट्रेस रिलीफ बटणला दाबत असतो.
हे सगळं सिद्धांताच्या पातळीवर खूपच प्रभावी वाटतंय, पण याचं काही प्रत्यक्ष उदाहरण आहे का जिथे आपण हे घडताना पाहू शकतो?
नक्कीच. एरंडेल तेल हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. जेव्हा एरंडेल तेल नाभीवर लावलं जातं, तेव्हा त्यातील रेसिनॉलिक ॲसिड नावाचा एक सक्रिय घटक त्वचेतून आत जातो, उत्तेजित करतो. हा कोणताही चमत्कार नाही, तर थेट ट्रान्स ॲबडॉमिनल सिग्नलिंग आहे, म्हणजे पोटाच्या आरपार होणारा एक जैविक संवाद. यामुळेच बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांमध्ये आतड्यांची हालचाल सुधारून आराम मिळतो.
वा, म्हणजे आपण बाहेरून लावलेल्या तेलाने आतल्या अवयवांच्या कामावर थेट परिणाम करू शकतो. याचा अर्थ नाभी ही फक्त एक जागा नाही, तर ती शरीराच्या आतल्या एका मोठ्या जाळ्याशी जोडलेली आहे.
तुम्ही अगदी अचूक पकडले आहे. नाभी शरीराच्या फॅशिया नावाच्या एका जाळ्यासाठी आधारबिंदूचं काम करते.
फॅशिया हा नवीन शब्द आहे. हे काय असतं?
कल्पना करा की आपल्या शरीरात एक घट्ट, लवचिक आणि चिकट स्पायडरमॅनच्या जाळ्यासारखं जाळं आहे, जे आपल्या प्रत्येक अवयवाला, प्रत्येक स्नायूला जागेवर धरून ठेवतं आणि एकमेकांशी जोडून ठेवतं. यालाच फॅशिया म्हणतात. आणि नाभी या संपूर्ण जाळ्याच्या अगदी मधला मुख्य बिंदू आहे. त्यामुळे जेव्हा आपण नाभीवर काम करतो, तेव्हा आपण त्या संपूर्ण अंतर्गत जाळ्याला एक प्रकारचा संदेश पाठवत असतो.
आणि या जाळ्यामुळे इतर अवयवांवर कसा परिणाम होतो?
याचं एक स्पष्ट उदाहरण म्हणजे मूत्राशयाशी असलेला संबंध. नाभीच्या मागच्या बाजूला मेडियन अंबिलिकल लिगामेंट नावाचं एक बंधन असतं, जे थेट आपल्या मूत्राशयाला जोडलेलं असतं.
खरंच?
हो, हे गर्भधारणेच्या काळापासून अस्तित्वात असतं. यामुळेच नाभी चिकित्सेचा उपयोग मूत्रमार्गाच्या समस्या आणि विशेषतः मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी इतका प्रभावी ठरतो, कारण आपण अप्रत्यक्षपणे या अंतर्गत जोडणीला प्रभावित करत असतो.
खरं सांगायचं तर हे मी लहानपणी ऐकलं होतं, पण कधीच विश्वास ठेवला नाही. मला वाटायचं की ही फक्त एक समजूत आहे. आता कळतंय की त्यामागे एक थेट ॲनाटॉमिकल कनेक्शन आहे. आता मला त्या पेचोटी ग्रंथीबद्दल जाणून घ्यायचंय.
जर ती ग्रंथी नाही तर मग आपले पूर्वज कशाबद्दल बोलत होते?
आणि इथेच हा विषय सगळ्यात जास्त रंजक होतो. ही पेचोटी ग्रंथी नेहमीच एक गुळ राहिली आहे. पण आधुनिक शास्त्रज्ञांना असं वाटतंय की ज्याला पेचोटी ग्रंथी म्हटलं गेलं ते खरं तर नाभीच्या मागचं आपल्या लिम्फ नोड्सचं, म्हणजेच लसिका ग्रंथींचं एक मोठं जंक्शन आहे.
लिम्फ नोड्स म्हणजे शरीराची स्वच्छता करणारी प्रणाली.
अगदी बरोबर. ही आपल्या शरीराची कचरा व्यवस्थापन आणि सुरक्षा प्रणाली आहे. ती शरीरातील विषारी घटक आणि जंतू गोळा करून बाहेर फेकते. नाभीच्या मागे या लिम्फ नोड्सचं एक दाट जाळं आहे. जेव्हा आपण तिथे तेल लावून मसाज करतो तेव्हा आपण या लिम्फॅटिक सिस्टीमला चालना देतो. म्हणजे आपण आपल्या शरीराच्या क्लिनिंग स्टाफला कामाला लावतो.
अरे वा!
याचाच अर्थ आपले पूर्वज ज्याला पेचोटी ग्रंथी म्हणत होते ते कदाचित शरीराच्या या महत्वाच्या डिटॉक्स सेंटरला दिलेलं एक प्राचीन नाव असावं.
हे तर इतिहासातलं एक कोडं सोडवल्यासारखं आहे. ठीक आहे, तर आता हे स्पष्ट झाले की नाभी हे एक अत्यंत शक्तिशाली प्रवेशद्वार आहे. मग याचा अर्थ असा होतो का की आपण कोणतं तेल वापरतो याने फरक पडतो?
नक्कीच.
म्हणजे वेगवेगळ्या तेलांचे वेगवेगळे परिणाम होतात का?
नक्कीच, कारण प्रत्येक तेल म्हणजे एक वेगळं औषध आहे ज्यात वेगवेगळी सक्रिय संयुग असतात. ही सगळी तेलं याच मार्गांचा वापर करतात, पण शरीरावर वेगवेगळे परिणाम करतात.
उदाहरणार्थ?
आपण एरंडेल तेलाविषयी बोललोच. त्यातील रिसिनॉलिक ॲसिड आतडे आणि गर्भाशयाच्या स्नायूंना उत्तेजित करतं आणि शरीरातील सूज कमी करतं.
आणि मोहरीच्या तेलाचं काय? ते तर खूप उष्ण मानलं जातं.
नक्कीच, कारण त्यात ॲलिल आयसोथिओसायनेट नावाचा घटक असतो. हे तेल लावल्यावर त्वचेखालील रक्तवाहिन्यांचा विस्तार होतो. त्यामुळे तिथे रक्ताभिसरण वाढतं आणि उष्णता निर्माण होते. ही उष्णता शरीरातील जंतूंना मारण्यासाठी आणि मंदावलेली पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करते. म्हणूनच थंडीच्या दिवसात त्याचा वापर जास्त केला जातो. किंवा नारळ तेलातील व्हिटॅमिन ई आणि काही खास फॅटी ॲसिड्स नाभीमार्गे संपूर्ण शरीरात शोषले जातात आणि त्वचेला आतून मॉइश्चराईज करतात.
आतून?
हो, म्हणजे चेहऱ्यावर किंवा हातावर लोशन लावण्याऐवजी आपण शरीराला आतून पोषण देत असतो. याला अंतर्गत मॉइश्चरायझर म्हणता येईल. तसंच कडुलिंबाच्या तेलातील निम्बिडिन नावाचा घटक रक्तातील जंतुसंसर्ग आणि त्वचेच्या समस्या कमी करण्यासाठी ओळखला जातो.
आणि तूप? मी ऐकलंय की नाभीमध्ये गाईचं तूप घालण्याचेही खूप फायदे आहेत.
हो, कारण गाईच्या तुपामध्ये ब्युटिरिक ॲसिड नावाचा एक महत्वाचा घटक असतो. हा घटक आपल्या आतड्यांमधील चांगल्या बॅक्टेरियासाठी उत्तम अन्न आहे. पण याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे ते रक्ताद्वारे थेट मेंदूपर्यंत पोचतं आणि मज्जासंस्थेतील न्यूरॉन्सच्या कार्याला शांत करतं. यामुळे मानसिक शांती, एकाग्रता आणि चांगली झोप लागण्यास मदत होते.
म्हणजे हे सगळं ऐकून माझ्या डोक्यात एक चित्र तयार होते.
हे फक्त एक एक सुटे फायदे नाहीयेत. नाभी हे फक्त एक रासायनिक प्रवेशद्वार नाही.
नाही.
हे त्यापेक्षा खूप काहीतरी जास्त आहे. जणू काही हे एक बायोइलेक्ट्रिक केंद्र आहे.
तुम्ही या संपूर्ण चर्चेचं सार एका वाक्यात सांगितलं आहे. नाभीला आपण शरीराचा बायोइलेक्ट्रिक राउटर म्हणू शकतो.
Bioelectric router?
हो. यामागे एक अद्भुत संकल्पना आहे, ती म्हणजे भ्रूणाची स्मृती.
भ्रूणाची स्मृती म्हणजे जन्मापूर्वीची आठवण?
एका अर्थाने हो. नाभी हे आपल्या जीवनाचं मूळ आहे. इथूनच आपल्या शरीरातील प्रत्येक अवयव तयार झाला.
बरोबर. असे मानले जाते की येथील ऊतकांमध्ये, पेशींमध्ये एक प्रकारची सेल्युलर मेमरी किंवा मूळ सिग्नलिंग मार्ग जन्मापासून अबाधित असतात. हे खूपच खोलवर जाणारं विज्ञान आहे. याला सोप्या भाषेत समजवण्यासाठी एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. कल्पना करा की आपला शरीर एक मोठं अत्याधुनिक शहर आहे.
ठीक आहे.
तोंडावाटे औषध घेणं म्हणजे शहराच्या मुख्य महामार्गावरून प्रवेश करण्यासारखं आहे. पण या महामार्गावर यकृतरूपी ट्रॅफिक पोलीस आणि चेकपोस्ट नेहमीच तपासणी करत असतात.
ज्यामुळे अनेक औषधं किंवा पोषक तत्व अडवली जातात.
बरोबर. किंवा त्यांची शक्ती कमी होते.
आणि नाभी?
नाभी ही त्या शहराच्या मदरबोर्डपर्यंत, म्हणजेच आपल्या दुसऱ्या मेंदूपर्यंत आणि सेंट्रल नर्व्हस सिस्टमपर्यंत जाणारी प्रायव्हेट फायबर ऑप्टिक केबल आहे.
अरे वा! आत्तापर्यंत मी याकडे फक्त एक जुनी पद्धत म्हणून बघत होतो, पण हे फायबर ऑप्टिक केबलचं उदाहरण ऐकून संपूर्ण दृष्टिकोनच बदलला. म्हणजे आपण शरीराच्या बॅकडोरचा वापर करत आहोत, जिथे कोणतीही गर्दी नाही, कोणताही अडथळा नाही.
अगदी तसंच. म्हणूनच नाभिचिकित्सेचे परिणाम इतके जलद आणि प्रभावी जाणवतात, कारण हा तोंडावाटे होणाऱ्या गजबजाटाला टाळून थेट शरीराच्या मज्जासंस्थेशी आणि रक्ताभिसरणाशी साधलेला एक शांत, गुप्त आणि थेट संवाद आहे.
तर आज आपण नाभीवर तेल लावण्याच्या एका साध्या दिसणाऱ्या क्रियेपासून सुरुवात केली आणि तिच्यामागील विज्ञानाच्या एका अद्भुत जगात पोहोचलो. पातळ त्वचा, थेट रक्तपुरवठा, आपल्या दुसऱ्या मेंदूशी असलेलं कनेक्शन,
शरीराच्या आतलं फॅशियाचं जाळं.
हो, आणि प्राचीन पेचोटी ग्रंथीमागचं लिम्फॅटिक सिस्टमचं रहस्य, या सगळ्यामुळे हे सिद्ध होतं की नाभी हे केवळ एक चिन्ह नाही, तर आपल्या शरीराचे एक अत्यंत शक्तिशाली आणि अत्याधुनिक प्रवेशद्वार आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जर नाभीमध्ये खरोखरच भ्रूणाची स्मृती जपलेली असेल आणि ती एका केंद्रीय सिग्नलिंग हबप्रमाणे काम करत असेल, तर अशा कितीतरी प्राचीन आरोग्य पद्धती असतील ज्या आपल्या शरीराच्या अशा विस्मरणात गेलेल्या जैविक शॉर्टकट्सचा नकळतपणे वापर करत असतील.
खरं.
हे आपल्याला आपल्या शरीराकडे केवळ हाडं आणि मांसाचा गोळा म्हणून न पाहता एक एकात्मिक, बुद्धिमान आणि स्वतःचे संवाद मार्ग असलेले एक अद्भुत नेटवर्क म्हणून पाहण्यास प्रवृत्त करते.